नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज शिवतक्रारवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात होत असताना खरं तर 40 वर्षापूर्वी हे सुरुवात केली, त्यावेळेपासून ते आजपर्यंत आणि आज जे आपण म्हणतो की आपले संस्कार किंवा आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे आणि असं असताना आज युवा पिढी 41 वर्षानंतर ज्या 2 वर्षापासून युवा पिढीनं हे हाती घेतलेला अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम, तर आज कुठंतरी आपली संस्कृती पुन्हा एकदा नव्यानं उभी राहते आणि आज आपण त्याच अखंड हरिनाम सप्ताहाचे जे कमिटी आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. धन्यवाद.
आज 41 वर्ष पूर्ण होत आहेत या नीरा शिवतक्रार नगरीत बसलेला हा सप्ताह. तसं पाहता ज्येष्ठांनी चालू केलेला हा सप्ताह 41 वर्ष झाली. फार पूर्वीपासून ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी सप्त्याचं काम पाहत होते आणि 39 वर्ष, 38 वर्ष पूर्ण झाली आणि 39व्या वर्षात ज्यावेळेस सप्त्याचं पदार्पण व्हायचं होतं त्यावेळेस आम्ही या ठिकाणी बसलोच होतो नुकतंच असं स्टेजवर गप्पा मारत आणि ज्येष्ठ आमचे काका चंद्रराव धायगुडे यांनी मला, प्रशांतला आणि रामदास लकडे आम्ही तिघंच होतो या ठिकाणी. आमच्या तिघांना म्हणजे सांगण्याची पार्श्वभूमी की सप्त्याची थोडीशी कसं आमच्याकडे आला हे सांगतो. आणि आम्ही इथं गप्पा मारत असताना प्रशांत, मी आणि रामदास लकडे आम्ही तिघंच होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला काकांनी, चंद्रकाकांनी बोलवून घेतले की बाबा पोरांनो, तुम्ही आता हा सप्ताह करा, आम्हाला काय आता होत नाही, आमचं वय झालेलं आहे आणि बघणार कोण नाही, आम्हाला वर्गणीला जायला जमत नाही. तर आम्ही त्यावेळेस काकांना विनंती केली की नाही काका, जोपर्यंत तुम्हाला जमतं आहे तोपर्यंत तुम्ही करा, आता काय आमच्याकडे लगेच देऊ नका. त्यातून नाही वय करता मग विलास भाऊ धायगुडे आमच्याबरोबर आले, मग नंतर संदीप काका जेधे आले, मग सगळ्यांनी मिळून आम्ही त्या ठिकाणी सप्ताह पुढं चालू ठेवला आणि 38 वर्ष पूर्ण झाले, 39 वर्ष आमच्याकडं आला आणि 40व्या वर्षी असं ठरलं की बाबा हे 40 वर्ष पूर्ण झाल्यामुळं आपण या ठिकाणी म्हणजे रोज जेवणं ठेवू गावाला, 40वा महोत्सव ठेवू म्हणले. आणि मग संदीप काका जेधेंनी सगळं नियोजन केलं, म्हणजे स्पॉन्सर आणण्यापासून की जेवणाचं सगळं त्यांनी नियोजन केलं. तिथून जे सुरुवात झाली गेल्या वेळेस वर्षापासून की नाश्ता तसा आपला 10-15 वर्षापासून चालूच आहे सकाळचा, परंतु जेवणं गेल्या वर्षीपासून 40 वर्षापासून त्या 41 वर्षापर्यंत म्हणजे दुसऱ्या वर्ष पदार्पण करतो आहे. रोज संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन असतं आणि 9च्या नंतर महाप्रसाद म्हणजे 1000-1200 लोकांचा या ठिकाणी महाप्रसाद केला जातो.
आणि लोकांचं बी खूप हे प्रतिसाद आहे. आणि संदीप काका जे त्यांना मला एक खरंच धन्यवाद द्यायचं या माध्यमातून. मगाशीच खरं तर मला त्या ठिकाणी बोलायचं होतं, परंतु वेळेअभावी मला बोलता आलं नाही की जे काय गेल्या वर्षीपासून त्यांनी असा एक धडाका म्हणता येणार नाही, पण एक चांगलं काम की माळकरी वाढवायचं काम त्यांनी खरं जोरदार चालू केले बरं का. त्यांनी गेल्या वर्षी बी 4-5 जण माळकरी केले ते, आता मगाशी बी सुदाम काका बंडकरांच्या मुलांनी सुद्धा माळ घातली आणि अजून बी काही जणांची इच्छा आहे की अजून बी माळ घालतात. याचं सगळं श्रेय खरं तसं पाहायला गेलं तर संदीप काका जे त्यांनाच जातं की त्यांनीच लोकांचं परिवर्तन करून लोकांना माळ घालण्यासाठी प्रवृत्त करतात. एकदम चांगले उलट, यात काय वाईट नाही. असं वाटतं की काही दिवसातच का शिवतक्रारवाडी पूर्ण माळकरी होते का काय, असं खरं तर मला वाटायला लागलेलं आहे. आणि खरंच संदीप काका जे त्यांचं त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि जे मराठी रोखठोक न्यूज चॅनेल सुभाषदादा जेधेंनी जी सप्ताह कमिटीची दखल घेतली आणि आमची जी बाईट घेतली त्याबद्दल मी मराठी रोखठोक न्यूज चॅनेलचे बी आभार व्यक्त करतो. एवढं बोलतो, धन्यवाद.
पण हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करत आहोत. शिवतक्रार हे गाव तसं पाहायला गेलं तर गेली 41 वर्ष हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतोय. पहिल्यांदा आमचे आजोबा श्री वैकुंठवासी हबप गणपत महाराज धायगुडे यांच्या प्रेरणेने ही ते सप्त्याची सुरुवात झाली. व तसेच शिवतक्रार गावाबद्दल सांगायचं झालं तर शिवतक्रार गाव हे ह्या पंचक्रोशीत ना सामाजिक कार्यासाठी मागे आहे, ना राजकीय कार्यासाठी, ना अध्यात्माच्या कार्यासाठी, हे या सर्व गोष्टीतून दिसून येतं. व मगाशीच आपला असा सुंदर असा या गावामध्ये सप्त्याची सुरुवात झाली, कलश पूजन झाले, ज्ञानेश्वर पारायण सोहळा, ज्ञानेश्वरीचं पूजन झालं, सर्व कार्यक्रम आरती झाली. तसेच आम्ही सर्व कमिटीच्या वतीने संदीप जेधे असतील, सतीश धायगुडे असतील, विजय बाप्पू धायगुडे असतील, संभाजी जेधे असतील, विक्रम लकडे, रामदास लकडे व मी स्वतः कमिटीच्या वतीने सर्वांना, गावकऱ्यांना, टाळकऱ्यांना, वारकऱ्यांना, माळकऱ्यांना सर्वांना ग्वाही देतो की ह्या सप्त्याच्या रूपाने आम्ही प्रत्येक आपल्या गावात सर्व अध्यात्माचा महापूर आणू. 7 दिवस दरवर्षी जसा आपल्या गावात अध्यात्माचा संप्रदायाचा महापूर येतो, तसंच आम्ही जोपर्यंत आम्हाला आमचं शरीर साथ देते, आमचं मन साथ देते, मन हे चिरतरूनच राहणार, जोपर्यंत शरीर साथ देते तोपर्यंत आम्ही हा पारायण सोहळा साजरा करत राहू व कुठेही आम्ही कमी पडणार नाही याचीही ग्वाही देतो. तसेच गेली 41 वर्षापासून संपतदादा बंडगर असतील, हनुमंतराव चव्हाण असतील, बाळूकाका लकडे असतील, या आमच्या आजोबा पंजोबांनी जो हा सप्त्याची सुरुवात केली त्या इवलीशा रोपट्याचा आज एवढा मोठा वटवृक्ष झाला आहे. व आज या काळाला आज या जगाला जसे अध्यात्माची गरज आहे ते ह्या सप्त्याच्या रूपात संतांचे विचार गेले हजारो 200-300 वर्षापासून रुजत आहेत आणि येथून पुढे पण आपण राहू न राहू संतांचे विचार 1000-2000 वर्षापर्यंत राहतील हे मला असा विश्वास आहे. आणि याच संतांचे विचार जे चिरतरुण आणि अमर आहेत तेच आपल्या मनुष्यरूपी सर्व देहांना संतांच्या विचारांनी परिपूर्ण करण्याचं काम हे आपलं अखंड हरिनाम सप्ताहरूपी आपण पंचक्रोशीत नावाजलेला असा हरिनाम सप्ताह साजरा करतो. व माझं एक ठाम मत आहे की शिवतक्रार गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ असेल, फक्त आम्ही कमिटीच नाही तर सर्व पहिल्यापासून ज्या लोकांनी साजरा केला आहे, ज्या लोकांनी साजरा करत आलेत आणि इथून पुढं पण हजारो वर्ष, 100च नाही हजारो वर्ष हा शिवतक्रार गावामध्ये हा संतांच्या विचारांचा सप्ताह सुरू राहील अशी मी ग्वाही देतो. आणि सर्व ग्रामस्थ, याच्यात सर्व ग्रामस्थांचा, महिला मंडळांचा, बालतरुण मंडळांचा, टाळकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, माळकऱ्यांचा, धारकऱ्यांचा व तसेच सर्वांचा हा सहभाग असतो आणि सर्वांचं यामध्ये मोलाचं सहकार्य असतं. तसेच ज्या लोकांनी आपल्याला भरभरून लोकवर्गणी दिली की जेणेकरून या सप्त्याला अजून त्याचं स्वरूप, चांगलं स्वरूप प्राप्त झालं व अध्यात्मरूपी कार्याचा चांगला सहभाग वाढत गेला. तर तसंच हे मी सर्व आमच्या कमिटीच्या ग्रामस्थांच्या, महिलांच्या, बालतरुणांच्या वतीने ग्वाही देतो की हजारो वर्ष संतांचे विचार ह्या शिवतक्रार गावात व शिवतक्रार गावचा आदर्श घेऊन पंचक्रोशीतील सर्व गाव, पंचक्रोशीतील गाव व तालुका पण हा गावांचा आदर्श घेईल शिवतक्रार गावचा आणि आप संतांचे विचार सर्व लोकांच्या मनात.
त्या निमित्तानं अनेक ग्रामस्थ ज्ञानेश्वर पारायण सोहळ्यासाठी उपस्थित असतात. आज शिवतक्रार हे मूळ गावठाण या गावाच्या मुख्य ठिकाणी गेली 41 वर्ष अखंडित हरिनाम सप्ताह हा चालू आहे. 41 वर्षापूर्वी लावलेले हे गावाच्या मूळ ठिकाणी लावलेलं रोपटं आज वटवृक्षात रूपांतर त्याचं होताना दिसत आहे. खरं तर त्यावेळेस आमचा जन्मही झालेला नव्हता, त्यावेळेस हे रोपटं त्या लोकांनी लावलेलं होतं आणि नवीन पिढी म्हणून ह्या सगळ्या कमिटीनी ते रोपटं जपायचं काम निश्चित या सप्त्याच्या निमित्तानं करत आहेत. खरं सांगायचं झालं तर या मोठ्या सप्त्यासाठी खूप मोठी देणगी लागते आणि ते देणगी देणाऱ्यांचे हात बळकट असल्यामुळं हा सप्ताह अखंड सुरू आहे. आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादानं आणि तरुण पिढीच्या सहकार्यानं हा सप्ताह निश्चित 41 वर्षात म्हणजे जवळपास आता 40 वर्ष पूर्ण होऊन 41 वर्षात पदार्पण करत असताना नवीन पिढीने ज्यावेळेस हातात हा सप्ताह घेतला गेला त्यावेळेस अनेक देणगीदारांचे हात पुढं आले आणि मला त्या देणगीदारांचा आभार एवढ्यासाठी मानायचं आहे की ज्याला वेळ देता येतो त्यांनी ह्या गोष्टीसाठी वेळ द्यावा, ज्याला आर्थिक स्वरूपात मदत करायची त्यांनी आर्थिक स्वरूपात मदत करावी, पण हे अखंड सेवा अशीच कायमस्वरूपी चालत राहावी. ज्यांनी पूर्वी केला त्यांचा आभार आणि नवीन पिढी जे आत्ता चांगल्या पद्धतीने काम करत आहे त्यांचंही मी या कमिटीच्या कौतुक करतो आणि तुमच्या सप्त्यासाठी, आपल्या सगळ्या सप्त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि मराठी रोखठोक न्यूज चॅनल हे आपल्याला नेहमीच चांगलं प्रोत्साहन देण्यासाठी काम करत असतं. त्यांनाही त्याचे संस्थापक अध्यक्ष सुभाष जेधे यांचा खरं तर आज वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी अशीच सेवा कायम चालू ठेवावी. खरं तर त्या कमिटीत ते सुद्धा असतात आणि ते चांगला सहभाग नोंदवतात, त्यांचंही या कमिटीच्या वतीनं स्वागत.
बद्दल मला जर बोलायचं झालं, हा सप्ताह जर आपल्या गावात, हा सप्ताह जर खरं आपल्या गावात जर सुरू केला असेल तर आपल्या गावचे पाहुणे धायगुडे महाराज हे आपल्या गावचे पाहुणे असल्यामुळे यांनी जवळजवळ वर्षे दीड वर्षे आमच्या सगळ्या ज्येष्ठ माणसाच्या पाठीमागं लागून त्या ठिकाणी मग संपत बंडगर असतील, गणपत बंडगर असतील, मदनराव चव्हाण असतील, बाळासाहेब चव्हाण असेल, मी असेल, हनुमंतराव चव्हाण असतील, ह्या सगळ्यांच्या साहेबराव पाटोळे आमच्यात हविसून राहिले, ह्या सगळ्या मंडळींनी पराकाष्ठा घेऊन हा सप्ताह पहिल्या जूट चालू केला. आमच्याकडं त्यावेळेला गाव छोटं असल्यामुळं पैशाची कमतरता होती, तर आम्ही काय केलं त्यावेळेला लक्ष्मणदादा चव्हाण आणि गोविंदाप्पा लकडे यांनी जवळजवळ आम्हाला 4 ते 5 वर्ष शेवटच्या महाप्रसादात त्या दोघांनी त्यावेळी आम्हाला सहकार्य केलं. त्यावेळेस सप्त्याचं म्हणजे काय असायचं, लय लय झालं तर महाराजांना पाकिट म्हणलं 51 रुपये किंवा 101 रुपयाचे पाकिट असायचे. एक वेळ तर असं झालं, 10,000 लोकं बंडा तात्यांनी कराडला सांगमावर वाचायला बसवले होते आणि त्यावेळेला आपण बंडा तात्यांची तारीख घेतली होती. त्या तारखेला बंडा तात्या इथं सप्त्यासाठी कीर्तनासाठी आले. त्यावेळेला माझ्याकडंच पैशाची जबाबदारी होती, मीच खजिनदार होतो आणि मी संपत दादाला यांना विचारलं की बाबा दादा किती पाकिट भरायचं, तर दादा म्हणले 150 रुपये भरा. आम्ही 150 रुपये भरलं, महाराजांना पाकिट 150 रुपयाचं पाकिट दिलं. महाराज गेले. महाराज गेल्यानंतर ग्रामस्थांनी विचारलं की बाबा इतक्या लांबनं महाराज आले, त्यांना पाकिट किती भरलं? 150 रुपयाचं पाकिट भरलं म्हटलं. लोकं आमच्यावर इतकी चिडली की बाबा एवढ्या मोठ्या लांबनं माणूस आला आहे, आंबीशीटर गाडी घेऊन आल्या आणि त्या माणसाला तुम्ही एवढं पाकिट भरसाल, तुमच्या इथं कशी माणसं आहेत त्याला. पण आम्ही विचार केला की त्यांना मनी ऑर्डर करून पाठवू किंवा जांभरे नाना वसंत गांधी तिकडे जाणार होते कीर्तनाला, त्यांच्यापाशी देऊ. पण ते दिवस निघून गेला, परत काय कोणी काही हे केलं नाही. परत दुसऱ्या वर्षी आम्ही त्याच महाराजांना सांगितलं आमच्या इथं कीर्तनाची तारीख आहे, त्यांनी तारीख घेतली. दुसऱ्या वेळेला सुद्धा ते पहिल्या वर्षी कमी पाकिट दिलं असताना सुद्धा दुसऱ्या वर्षी बंडात त्या इथं आले आणि मग दुसऱ्या वर्षी त्याची आम्ही कसर काढली, 600-700 रुपयाचं पाकिट दिलं. पण सप्ताह अत्यंत हलाक्यातनं चालला आहे. बारीक रोपडं होतं, आता चांगलं मोठं झालं आहे. पहिल्यांनी केलं, मधल्या काळात गणपत लकडे असेल, प्रल्हाद धायगुडे असेल, ज्ञानदेव असेल, तुमची ही सगळ्या पोरांनी सुद्धा अशोक पोकळे यांनी सगळ्यांनी आतोनात कष्ट घेतले. आता सप्ताह चांगला जातो, असाच पुढं चालू.
मी गोरख लकडे, नमस्ते. अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा नीरा शिवतक्रार, तर यांच्या वतीनं श्री संत ज्ञानेश्वर महाराज सप्त त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव 750वा सोहळा या 15 ऑगस्ट साली 15 ऑगस्ट दिवशी साजरा होणार आहे. तर या 15 ऑगस्ट दिवशी आपण नीरा व शिवतक्रारमधून आपण रथाचं नियोजन करून त्यात माऊलींच्या पादुका व त्यांची मूर्ती असं मिळून आपण त्याचं नियोजन केलेलं आहे आणि तो आपण सर्व नीरेला ग्रामप्रदक्षिणा आपण घालणार आहोत. तर या पंचक्रोशीतील लोकांना एक एक आव्हान आहे की त्या दिवशी किमान गावात नाही करता आलं तर तुम्ही आमच्या इथं येऊन या सोहळ्यात सहभागी व्हावं, एवढंच आव्हान करून मी माझं दोन शब्द थांबवतो.
ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अभुषाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, कृष्णाय नमः, प्रणवस्य परब्रह्मस्य परमात्मनिबन्धः प्राणायाम विनियोगः. ओम भुवः स्वः महां जलां सत्यम्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सचिपुरंदरदेवताभ्यो नमः, श्री पांडुरंग सहित रुक्मिणी देवताय नमः, माऊली ज्ञानेश्वर देवताभ्यो नमः, जगद्गुरु तुकाराम.